नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कडवे वाल हे कडधान्य बहुतेक जणांच्या आवडीचं आहे. कोकणामध्ये श्रावणात सणासुदीला कडव्या वालाची भाजी केली जाते, यालाच बिरडे असेही म्हणतात. आज आपण या कडव्या वालाची मऊ, मोकळी आणि सुटसुटीत अशी खिचडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कडव्या वालाची खिचडी बनवण्यासाठी आपण इथे एक कप इतके कडवे वाल घेतलेले आहेत आणि हे वाल आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. तर हे जे वाल आहेत ते असे दिसतात. तर हे वाल आपण सकाळी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. पाच ते सहा तास आपल्याला हे वाल पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि पाच ते सहा तासानंतर हे वाल उपसून आपण फडक्यामध्ये मोड आणण्यासाठी बांधून ठेवणार आहोत. तर रात्रभर हे वाल आपल्याला मोड आणण्यासाठी फडक्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मोड आल्यानंतर हे वाल असे दिसतात. ते आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. मोड आल्यानंतर हे वाल कोमट पाण्यामध्ये घातल्यामुळे याचं जे साल आहे ते पटापट अशा पद्धतीने निघतात. तर वाल पटपट सोलले जावेत यासाठी आपण ते क-, कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने याचं साल काढून घ्यायचं आहे आणि आता हे जे सोललेले वाल आहेत हे आपल्याला खिचडी बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. तर आता कडव्या वालाची खिचडी बनवण्यासाठी आपण इथे एक कप इतका तांदूळ घेतलेला आहे. हा नेहमीच्या वापरातला तांदूळ आहे. मी इथे हा वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. आता पाणी घालून आपल्याला हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन वेळेला आपल्याला हा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा पाणी घालून पंधरा मिनिटं हे तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. आता तांदूळ भिजेपर्यंत भातासाठी किंवा खिचडीसाठी लागणारं वाटण आपण बनवून घेऊया. त्यासाठी एक टेबलस्पून इतके धने, अर्धा टेबलस्पून जिरे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन टेबलस्पून इतकं ओलं खोबरं आपल्याला घालायचं आहे आणि पाणी घालून हे वाटण आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण खिचडीला फोडणी घालायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, सात आठ काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची आणि दोन तमालपत्र आपण यामध्ये घातलेली आहेत आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक सात आठ कढीपत्त्याची पानं आपण घातलेली आहेत, ही सुद्धा या तेलावर आपल्याला परतून घ्यायची आहेत. आता यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो आपण यामध्ये बारीक चिरून घातलेला आहे आणि हा टोमॅटोही या तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण जे मगाशी धणे, जिरे, खोबरं, आलं, लसूण यांचं जे वाटण करून घेतलं होतं हे वाटणसुद्धा साधारण एक दोन मिनिट आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण सोललेले जे वाल आहेत ते आपण घालणार आहोत आणि हे वालसुद्धा या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून मिनिटभर आपण याला मंद आचेवर वाफ काढून घेणार आहोत. तर आता इथे वालाला छान वाफ काढून झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये धुतलेले तांदूळ घालणार आहोत. आता हे तांदूळ आपल्याला या वालामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर साधारण मिनिटभर हे तांदूळ आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता तांदूळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपण दोन कप इतकं पाणी घालणार आहोत. एक कप इतके तांदूळ होते तर त्यासाठी आपण तांदळाच्या दुप्पट यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता भात छान शिजलेला आहे. आता खाली थोडंसं पाणी राहिलेलं आहे म्हणजे अजून थोडीशी आपल्याला याला वाफ काढावी लागेल. आपण चेक करून पाहूया. तर पहा, भात छान शिजलेला आहे आणि हे वालसुद्धा छान शिजलेले आहेत. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण अगदी अर्धा टेबलस्पून इतका गूळ घातलेला आहे आणि गूळ घालून परत एकदा आपण हा भात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यावर झाकण ठेवून मिनिटभर आपल्याला पुन्हा याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली वालाची खिचडी तयार झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर साधारण पाच मिनिटांनंतर, पाच ते सात मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण काढणार आहोत आणि आता यावर आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता मऊ, मोकळी आणि सुटसुटीत अशी आपली वालाची खिचडी तयार आहे. पाण्याचं प्रमाण जर योग्य असेल तर ही खिचडी अतिशय सुंदर अशी तयार होते. तर आता ही खिचडी आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर ही खिचडी गरमागरम अशीच खायला सुद्धा खूप छान लागते किंवा पोह्याच्या पापडासोबत, लोणच्यासोबत ही खिचडी अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.